काल माझे मार्गदर्शक आणि सन्माननीय नेते, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब हे रत्नागिरीमध्ये आले होते. खरं तर मी त्यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला होता, परंतु भेट माझी काय होऊ शकली नाही. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की दहा ते बारा दिवसापूर्वी मी भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा त्यांच्याकडे सुपूर्द केला होता. त्याचं कारण असं होतं की माझी मुलगी शिवानी सावंत माने हिने उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे उमेदवारी मागितली होती आणि म्हणून एक नैतिकता बाळगून आपण एक जिल्हाध्यक्ष आहोत भारतीय जनता पार्टीचा आणि अशा वेळी महायुतीच्या बैठकीला उपस्थित राहणं हे चुकीचं आहे. याच्याकरता मी त्यावेळी राजीनामा दिला आणि तो राजीनामा मंजूर करावा अशी मी साहेबांना विनंती केली होती, परंतु तो काय गेले दहा बारा दिवसात काही मंजूर झाला नव्हता. परंतु काल चव्हाण साहेब स्वतः आले आणि त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की याच्या पुढे राजेश सावंत हा भारतीय जनता पार्टीचा भाग नसेल. अर्थात मी स्वतःहूनच राजीनामा त्यांच्याकडे दिला होता आणि त्याचवेळी त्यांना मी कल्पना त्यांना विनंती पण केली होती की साहेब बघा, माझ्यामुळे पक्षाचं नुकसान होऊ नये, माझ्यामुळे तुमचं तुम्हाला कुठे गालबोट लागू नये तुमच्या की तुमचा मी त्यांच्या जवळचा सहकारी असल्यामुळे, म्हणून मला तुम्ही यातून मोकळं करा असं मी चिपळूणमध्ये त्यांच्या वैयक्तिक आमच्या खाजगी भेटीत सांगितलं होतं. परंतु त्यावेळी आमच्या दोघांच्या चर्चेतनं त्यांनी आपल्याला प्रेसला सांगितलं की हा आत्ता विचाराधीन नाही, आम्ही वरती पक्षामध्ये चर्चा करून निर्णय घेऊ. त्याप्रमाणे त्यांनी चर्चा केली असेल आणि तो निर्णय झाला असेल. परंतु मला जर त्यांनी नुसता फोन जरी करून सांगितलं असता किंवा मला निरोप जरी पाठवला असता की आयुष तू सदस्यत्वाचा पण राजीनामा दे किंवा तुझा मंजूर झाला आहे, तरी मी स्वतःहून प्रेसला सांगितलं असतं की मी राजीनामा जो दिला होता तो मी राजीनामा देऊन मला पक्षानं पण सदस्यत्वाचं रद्द केलेलं आहे हे मी स्वतःहून सांगितलं असतं. त्यांना एवढ्या नगर परिषदेच्या या धामधुमीमध्ये महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत ते, साधारणपणे महाराष्ट्रामध्ये तीनशे साडेतीनशे नगर परिषदेच्या निवडणुका आहेत, अशा वेळी माझ्यासारख्या कार्यकर्त्यासाठी त्यांना एवढा जाणं येणं वेळ खर्ची घालवणं ते मला काय बरोबर नाही वाटलं. कारण काय मी एवढा फार मोठा काय मोठा नेता नव्हतो किंवा काय नव्हतो. मला एक नुसता जरी त्यांनी कॉल केला असता की राजेश तुला पदमुक्त करण्यात येत आहे किंवा पक्षातून पण मुक्त करण्यात येत आहे, दुसऱ्या मिनिटाला जाऊन मी तुमच्या इथं प्रेस घेऊन सांगितलं असतं मला मिळ मेसेज साहेबांचा मिळाला आहे, मी मग आजपासून भारतीय जनता पार्टीचा सदस्य नाही. परंतु ते आले, ते एवढा सगळी व्यस्त कार्यक्रमातून आले की स्वतःहून आले की कुणी आणलं, हा माझ्यासमोरचा प्रश्न आहे.
आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की माझं त्यांच्यावर असलेलं प्रेम किंवा त्यांचं माझ्यावर असलेलं प्रेम त्यांनी व्यथितच केलं की राजेश हा मित्र म्हणून हा पार्ट वेगळा आहे. त्यांनी स्वतःच पहिलं स्वतः सुरुवातीच्या ह्याच्यात त्यांनी सांगितलं. आणि माझं पण तुम्हाला मी सांगतो, मी भले जरी त्यांनी मला पार्टीतून काढला असेल किंवा काय असेल, त्यांच्याबद्दल जो आदर मला आहे तो कायमस्वरूपी राहणार, कारण त्यांनी मला पार्टीमध्ये घेतला. त्यावेळी मी नगरसेवक होतो, एक वर्ष झालं होतं माझं, उपनगरसेवक होतो, परंतु ज्या राजकीय त तात्विक गोष्टी मला पटल्या नाहीत म्हणून बाहेर पडलो, त्यावेळी त्यांनी मला पार्टीमध्ये घेतला. एकदा नव्हे दोनदा त्यांनी मला जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी दिली, विश्वासाने दिली आणि त्याच्यामुळे त्यांच्या कुटुंबातला एक कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्याबरोबर कायम राहिलो. नुसतंच पार्टीमध्ये नव्हे तर त्यांनी मला माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये सुद्धा अनेक वेळा मला मदत केली. मला नेहमीच त्यांनी एक कुटुंबातला सदस्य म्हणून एक वेगळी वागणूक दिली. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असं ओळखलं जायचं की राजेश सावंत हा रवींद्र चव्हाणांचा एकदम जवळचा माणूस. एवढं माझं त्यांचं नातं होतं, आहे आणि राहील. मी राजकारणाच्या पलीकडे जाऊन नाती जपणारा माणूस आहे. तर माझं त्यांचं नातं जे आहे ते बंधुतुल्य असं नाटक आहे, ते माझे गुरुबंधूसारखेच आहेत. त्यामुळे भले जरी मला त्यांनी पार्टीतनं बाजूला केला असेल तरी माझी नाती ही मी कधीच तोडत नाही आणि ती कायमस्वरूपी त्यांच्या बाबतीत राहील. त्यांच्या आदर्शावर पाऊल ठेवूनच भविष्यामध्ये जे काम मी पंचवीस वर्षापूर्वी हातात घेतलं, एक सामान्य कार्यकर्त्यापासून सुरुवात केली, तेच काम माझं निरंतर पुढे सुरू राहील. रत्नागिरीच्या जनतेकरता भले जरी मी पदाधिकारी नसलो तरीसुद्धा राजेश सावंत म्हणून कुठल्याही गोष्टीसाठी रत्नागिरीच्या लोकांसाठी मी अवेलेबल असेल याची खात्री त्या निमित्तानं आपल्या सर्वांना मी देतो. त्यातूनच भविष्यातल्या या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आजच सांगून टाकतो की पक्षाचं बंधन होतं माझ्यावर, म्हणून मी कालपर्यंत कुठेही प्रचारात नव्हतो. मी माझ्या मुलीचा फॉर्म भरायला सुद्धा गेलो नाही, तर मला विनंती केली होती की फॉर्म भरायला तरी या म्हणून, इथंही गेलो नव्हतो, कारण का पार्टीमध्ये मी असल्यामुळे मी त्या गोष्टी करत नव्हतो. परंतु आता पार्टीनेच मला मोकळं केलं असल्यामुळे मी आजपासून तिच्या प्रचारात पूर्णपणे सहभागी होणार आहे. त्यांनी मला काल मोकळं केलं, मी भाजप सोडली नव्हती,
तुमचं भविष्यातलं स्टँड काय असेल?
मला भाजपने काढलं नाही, मी भाजप सोडलेली नाही. आता भारतीय जनता पार्टीने ठरवायचं माझं काय करायचं ते. मी भारतीय जनता पार्टीला कालपर्यंत माझ्या घरावरचा झेंडा आज सकाळी मी काढला, कारण पार्टीने मला काढलं असल्यामुळे, नाही तर मी माझा झेंडा माझ्या घराच्या इथं लागलेलाच होता, मी पार्टीचा राजीनामा दिलेला नव्हता. आणि मी त्यावेळी सांगितलं होतं मी पार्टीचंच काम करणार आहे. आणि आपणही पत्रकार आहात, गेले दहा पंधरा दिवस तुम्ही बघताय मी कुठल्याही म्हणजे माझ्या मुलीच्या प्रचारात म्हणा किंवा कुठेही कुठेही सहभागी नाही.
ती तिचं काम करते, मी माझं काम जे काय आहे ते घरीच बसून होतो. मी कुठल्याही पा दुसरं मी रा जिल्हाध्यक्षाचा राजीनामा दिल्यानंतर पार्टीच्या कुठल्याही ना मिटिंगला जात होतो. मी जे ठरवलं होतं की बाबा आपण जाणं चुकीचं आहे, आता याच्यापुढे कुठल्याही मिटिंगला जात नव्हतो मी. त्याच्यामुळे मी पूर्णपणे याच्यापासून अलिप्त होतो. परंतु अचानक साहेब आले काल आणि त्यांनी हा निर्णय घेतला. मला त्यांनी पार्टीमध्ये घेतला होता, त्यामुळे त्यांचाच अधिकार आहे मला पार्टीमध्ये ठेवायचं की नाही तो, त्यामुळे त्यांचा अधिकार त्यांनी वापरला. त्यांच्याबद्दल मला आजही आणि उद्याही कायमचा आदर हा शंभर टक्के असणार.
अचानक काय बिघडलं की त्यांना रत्नागिरीत येऊन अनाउन्समेंट करावी लागली की आता राजेश सावंतकडे दुर्लक्ष करा, ते आपले पदाधिकारी नाहीत किंवा पक्षात नाहीत म्हणून?
तर मी मगाशी तेच सांगितलं त्यांना की नुसता जरी मला मेसेज कोणाकडून टाकला असता साहेबांनी की राजेश बाबा तुला सदस्य पण राहता येणार नाही भारतीय जनता पार्टीचं, तर मी प्रेसला येऊन स्वतः सांगितलं असतं माझ्या नेत्याचा मला निरोप आला आहे, मी याच्यापुढे भारतीय जनता पार्टीचा सदस्य म्हणून राहायचं नाही. त्यांनी याची एवढा वेळ खर्च करण्याची गरजच नव्हती. आज महाराष्ट्रामध्ये तीनशे साडेतीनशे नगर परिषदेच्या निवडणुका आहेत, भविष्यातल्या जिल्हा परिषद निवडणुका समोर आहेत. अशा वेळी त्यांची गरज तिथे महाराष्ट्राच्या वरच्या राजकारणात आहे. अशा वेळी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांसाठी त्यांनी इथं येणं, वेळ खर्ची करणं, हे मला असं वाटतं की ते माझ्या दृष्टीनं दुःखदायक आहे की मी त्यांचा माझ्यामुळे त्यांचा वेळ फुकट गेला.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात आपण प्रवेश करणार भविष्यात की आजपासून?
माझी माझी प्रेस ही कुठल्या पक्षात प्रवेश करण्याकरता नाही. मी कालपर्यंत नाही नाही मी मा हा प्रश्न जरी मुळात का हा पत्रकार परिषदेमधला नाही आहे.
नाही, पण करणार काय? माझा प्रश्न आहे, करणार काय? हम्म.
मी अजूनही आज काल मला राजीनामा मला पक्षातून मुक्त केलं. आज मी पहिली प्रेस घेऊन काय सांगितलं की बाबा ह्या गोष्टीसाठी मी रवींद्र चव्हाण साहेबांना अजिबात दोष देणार नाही, कारण त्याचा तो अधिकार आहे. त्यांनीच पक्ष पार्टीत मला घेतला, पार्टी मोठं केलं, मग त्यांनी पक्षात ठेवायचं की नाही त्यांचा अधिकार आहे, त्यांनी ते केलं. पण त्यांच्याबद्दल आदर काल होता, आज आणि उद्याही राहणार.
साहेब, कालपर्यंत तुम्ही भाजपमध्ये होता.
तर एक एक वडील म्हणून एक वडील म्हणून तुम्ही.
शिवसेना शिंदे गटाला सर्वाधिक जागा आणि भाजपला फक्त पाच ते सहा जागाच नगरपालिका निवडणुकीसाठी देण्यात आलेल्या आहेत. काही भाजपचे काही कार्यकर्ते, पदाधिकारी शिवसेना शिंदे गटात जाऊन त्यांनी तिकीट मिळवलेलं आहे. आपल्याला काय वाटतं?
खरं तर मी या विषयावर मला बोलण्याचा अधिकार नाही, कारण मी भारतीय जनता पार्टीचा आता कोण पदाधिकारी नाही किंवा कार्यकर्ता नाही. परंतु मी जेव्हा अध्यक्ष होतो त्यावेळी मी ह्याच गोष्टी सांगत होतो की या रत्नागिरी शहरामध्ये पोटनिवडणुकीमध्ये एकत्र शिवसेना असताना दहा हजार मतं बंड्या साळवींना पडली होती. नऊ हजार मतं, साधारण नऊ हजारच्या दरम्यान मतं ही दीपक पडवळांना पडली होती आणि आठ हजार मतं ही मिलिंद कीरना पडली होती. हे दोन वर्षापूर्वीचं स्थिती आहे.
आपण एक तर स्वबळावर जाऊया, अन्यथा कमीत कमी बारा जागा ह्या आपल्याला मिळाल्या पाहिजे. ही माझी स्वतःची भूमिका मी पार्टीकडे मांडली होती. दुसरं असं होतं माझं म्हणणं की आपली जर नऊ हजार मतं आहेत तर आपल्याला संधी मिळाली पाहिजे नगराध्यक्षपदाला, कारण शिवसेना स्प्लिट झाली, त्यावेळी एकत्र शिवसेना होती बंड्या साळवी जेव्हा उभे राहिली तेव्हा, आणि भारतीय जनता पार्टीचं नाही म्हटलं तरी काम वाढलं. नितेश राणे साहेब नंतर खासदार साहेब झाले, त्यामुळे आणखीन भारतीय जनता पार्टीचे मतदान वाढल्यासारखं चित्र आहे. परंतु ते न होता हा निर्णय झाला. पण हा निर्णय घेताना पण ज्या पार्टीकडे नऊ हजार मतं आहेत त्या पार्टीला फक्त सहा उमेदवार मिळतात. खरं तर रेशोप्रमाणे किती मिळायला पाहिजेत हा तुम्हीच अंदाज करा. ज्या पार्टीकडे दहा हजार मतं होती ती स्प्लिट होऊन सुद्धा ते सव्वीस ठिकाणी लढतात. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा फायदा झाला की नुकसान झालं हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मतदार शंभर टक्के विचार करतील. आणि दुसरं दुर्दैवानं मला असं सांगावं लागतं की जे भारतीय जनता पार्टीचे मूळचे कार्यकर्ते म्हणजे उमेश कुलकर्णी असतील किंवा मुन्ना चौंडे असतील, या कार्यकर्त्यांना पक्ष सोडून कम कमळ सोडून धनुष्यबाणावर लढवायला लागलं. युती होती तर त्या दोन जागा किंवा तीन जागा ह्या कमळाला द्यायला काहीच अडचण नव्हती. हा अट्टाहास कोणाचा? हे भारतीय जनता पार्टी पुढे नेण्याचं लक्षण आहे की भारतीय जनता पार्टीला मागे आणण्याचं लक्षण आहे? आणि त्याच्यामुळे मला ह्या गोष्टीत अधिक समाधान आहे की मी अध्यक्ष असताना अशा गोष्टी घडल्या नाहीत. आज माझ्यावर सगळा ठपका आला असता. आज लांजामध्ये काय परिस्थिती आहे? एक जागा फक्त भारतीय जनता पार्टीला मिळाली. देवरुखला चांगली परिस्थिती, नगराध्यक्ष पद आणि सात जागा देवरुखला मिळाली. चिपळूणमध्ये बाबू तांबेंसारखा उमेदवार जो नगराध्यक्ष पदाला शंभर टक्के निवडून येणार होता त्या उमेदवाराला साधं विचारात पण घेतलं गेलं नाही. माझं म्हणणं काय होतं की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळण्याकरता ही संधी मोठी होती, परंतु तो किती न्याय मिळाला, काय न्याय मिळाला, आता भारतीय जनता पार्टीचे नेतृत्व किंवा इथले असलेले ज्यांनी कोणी निर्णय घेतला असेल त्यांनी तो विचार करावा.
हे निर्णय घेतोय कोण?
सर सर तेरा सर तेरा लोकांनी उमेदवारी भरली आहे.
त्या त्याच यालाच अनुषंगाने चिपळूणमध्ये गेल्या वेळेला भाजपचा नगराध्यक्ष होता, मग आता तो का सोडली सीट नगराध्यक्ष पदाची?
मला असं वाटतं की ह्याच गोष्टी मी मांडत होतो, त्यामुळे कदाचित माझा त्रास असावा.
नाही नाही आता मला सांगा, ह्या मागे कोण आहे नेमकं?
सर, रत्नागिरीत तेरा तेरा लोकांनी अपक्ष उमेदवारी भरली आहे.
तुम्हाला काय वाटते हे भाजप पक्ष शिंदे गटाकडे नेण्यासाठी कोण आहे, कोण असेल?
भाजपच्या लोकांनी तेरा ठिकाणी अपक्ष उमेदवारी भरली आहे.
मी त्यांनी प्रश्न विचारला म्हणून काय अगोदर माझी जिल्हाध्यक्ष म्हणून भूमिका होती, किती सीट मागितल्या होत्या, हे मी माझं सांगितलं.
लक्षात आलं.
आजपासून त्यांनी काय करावं, काय कोण केलं, कोणी नुकसान केलं, हा त्यांचा प्रश्न आहे, माझा त्याच्याशी काय संबंध नाही.
सर, तेरा लोकांनी अपक्ष उमेदवारी भरलेली आहे. भाजपच्या मूळ कार्यकर्त्यांनी तेरा ठिकाणी अपक्ष उमेदवारी भरलेली आहे. प्रभाग क्रमांक सहा आणि सात मध्ये सुद्धा त्या उमेदवारांनी अपक्ष उमेदवारी लढणार असं काल पत्रकार परिषदेत सांगितलेलं आहे. आपल्याला काय वाटतं?
भारतीय जनता पार्टीची नेतृत्व त्याचा विचार करेल.
रजनीकांत, आजपासून आपण आता काय करणार नेमका? निवडणुका चालू आहेत,
आजपासून मी आधी पहिला आपल्याला विचारणार आहे की ह्या निवडणुकीमध्ये माझी मुलगी उभी राहते, याच्याकरता तुम्ही मदत करा अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करणार आहे. कारण मला असं वाटतं की शिल्पाताईसुद्धा माझ्या बहिणीसारखीच आहे, आम्ही एकत्र काम पण केलं आणि एक सज्जन एक स्त्री म्हणून तिच्याकडे पाहिलं जातं, नो डाऊट ती शिकलेली पण आहे. त्याच्यामुळे आमच्या बशीरभाईंची मिसेस आहे उभी, ती शिकलेली आहे, कॉलेजला आम्ही एकत्रच होतो त्यावेळी. अन्य कोण महिला उभ्या आहेत का मला तेवढी काय कल्पना नाही, परंतु सगळ्याच महिला या आदर राखून मी सांगतो की शिकलेल्या आहेत, चांगली लोकं या नगर परिषदेमध्ये यायला पाहिजेत. परंतु माझं एवढं असंच म्हणणं आहे की नगर परिषदेचा आत्तापर्यंत झालेला कारभार हा तिथल्या नगरसेवकांनी केला का? ही स्थानिक स्वराज्य संस्था ही स्वायत्त संस्था आहे, तिला स्वतःचे अधिकार आहेत, तिच्यासाठी एक तिथं सभागृह आहे, त्या सभागृहात मतं मांडली जातात, ती मतं जनतेची मांडायची आहेत. तुमची मतं जनतेवर लादू नका. गेल्या पाच वर्षामध्ये काय झालं हे रत्नागिरीच्या जनतेनं बघितलंय. जनतेनं राहुल पंडितला निवडून दिला, दोन वर्षानंतर त्या जनतेला पोटनिवडणुकीला सामोरं जावं लागलं. माझं तुम्हाला कळकळीची विनंती आहे, कदाचित ह्या दोन वर्षात तसं होऊ शकेल जर शिवसेनेचा उमेदवार निवडून आला तर. कुठला? शिंदे गटाचा
काय झालं तर?
शिंदे गटाचा उमेदवार निवडून आला युतीचा तर कदाचित पोटनिवडणूक लागेल दोन वर्षानं. जे घडलं राहुल पंडितच्या बाबतीत तेच घडण्याची शक्यता आहे. माझं म्हणणं आहे पाच वर्षाकरता जनता निवडून देते. दुसरं म्हणजे त्या निवडणुकीवर जनतेचे पैसे खर्च होतात, निवडणुकीच्या सगळ्या त्या खर्चात गेल्या वेळी विनाकारण जनतेचे पैसे खर्च झालेत. तुम्ही तुमच्या इंटरनल पॉलिटिकल करता तुम्ही लोकांच्या पैशाची उधळपट्टी केलेली आहे गेल्या वेळी, याची कोण गॅरंटी देणार? आता तुम्ही काही सांगाल हो, गेल्या वेळी का पोटनिवडणूक घेतलीत तुम्ही? काय राहुल पंडितचा कारभार स्वच्छ नव्हता की राहुल पंडितवर आरोप झाले होते भ्रष्टाचाराचे? काय झालं होतं की राहुल पंडितचा राजीनामा घेतला गेला?
जर शासन निर्णय घेतंय की पाच वर्षाकरता नगराध्यक्ष असावा, ते कशासाठी घेतं? तर स्टेबल राहावं म्हणून, एक चांगला कारभार पाच वर्ष जनतेला मिळावा म्हणून. आणि एक सुशिक्षित चांगला माणूस त्यावेळी निवडून गेला होता राहुल पंडित सारखा, का त्याला बदलला? गरजच नव्हती बदलायची.
इतिहास झाला. आता आता आजपासून राजेश
सर, याचा अर्थ
नाही, इतिहासातच इतिहासाची नोंद ठेवा.
आप- हे सगळ्यांना माहिती आहे.
सर सर.